तुम्हांच्यावरती आरोप केलाय जी गाडी महापूर असताना तुम्ही वापरता अरे बाबांनो अरे ऐका ना अरे बाबांनो आता मला एक कळत नाही मला एक कळत नाही रोज सकाळी तुम्ही तिथं जाता ते खोटं बोगस काहीतरी ट्वीट करतो तो बाबा आणि तुम्ही त्याच बातम्या चालवताय आता मी तुम्हाला सांगतो मी दोन वेळा स्पष्टीकरण दिलं आज शेवटचं स्पष्टीकरण तुम्हाला देतो मी तुम्हाला सांगतो की प्रत्येक गोष्टीचा पुरावा मागा रे बाबांनो काय कायती कशाला लावताय गाडी बरोबर मी तुम्हाला सांगतो पुण्यातला पहिला महापौर आहे ज्याने स्वतःच्या खर्चाची गाडी वापरली अडीच वर्ष महानगरपालिकेची गाडी वापरली नाही राहिला विषय बडेकरांच्या नावाची गाडी गाडी कुठली आहे बडेकर प्रॉपर्टीज माझ्या लोकसभेच्या निवडणुकीच्या प्रतिज्ञापत्रामध्ये मी स्पष्ट दिलं आहे की मी या पार्टनरशिपमध्ये मी पार्टनर आहे त्या पार्टनरशिपमधली माझी गाडी मी वापरली मी स्वतःची गाडी वापरली स्वतःचं इंधन वापरलं अरे बाबा इतका कृतज्ञ का होत आहे पुणेकरांना अभिमान वाटला पाहिजे आणि वाटतो की एक महाबोर असा मिळाला ज्यांनी स्वतःची गाडी अडीच वर्षे वापरली बाबांनो ही बातमी अशी करा ही निगेटिव्ह करू नका उगा रोज काहीतरी चाललंय एक वेळ लागलेला काय म्हटलं विकृत मनोवृत्तीचा माणूस रोज काहीतरी बोलतो तुम्ही रोज बातमी करताय त्याने ते आरोप करता तुम्ही काय नोटीस नाही आता ना बाद झालं मी तुम्हाला सांगतो मी तुम्हाला सांगतो आता नाही जाऊ द्या हे बघा नाही ऐका ना आता तो मुद्दा सोडा मी तुम्हाला आजही सांगितलं की मी त्या माणसावर इलेक्शनला पण नाही बोललो व्यक्तिगत द्वेष कुठंतरी आकस आणि ह्याच्या मला वाटतं आता हे तुम्ही चालवणार का नाही की एक मी वापरले पुण्याचा ज्यांनी स्वतःची गाडी वापरली ती गाडी कुठली वापरली ॲफिडेविटमध्ये दिलेली गाडी वापरली त्या पार्टनरशिपमध्ये मी होतो काई काई ती गाडी वापरली माझी आहे ना अरे काय चाललंय ती पोस्ट टाकली तुम्ही पण आपले लगेच तुम्हाला वाटतं सनसनाटी काहीतरी काही सणसनाटी नाही बोगस कार्यक्रम चाललाय त्याचा त्याला आता तुम्हीच थांबवा तुम्ही विचारा की बाबा कागद दाखव आणि मग बातमी करा आता हे किती वेळा तुम्हाला सांगू त्यामुळे आता हे शेवटचं स्पष्टीकरण आहे मला काय ह्या माणसाबद्दल कुठेही बोलायचं नाही मला काही उत्तर द्यायचं नाही आता त्याचे अनेक विषय बाहेर येत आहेत बघा दोन हजार अकराला त्याच्यावरती फौजदारी गुन्हा दाखवले जमीन बळकवली कोथूडमध्ये त्याला अटकपूर्व जामीन त्यांनी जामीन न घेता पळाला होता तो जामीन कुठं तरी त्याला मिळाला मला काही माहीत नाही असे गुन्हे त्याच्यावरती बाबा नो हे बघा ना तुम्ही वक बोर्डाचा गुन्हा आहे हा गुन्हा आहे दहा गुन्हे आहेत माझ्यावर एक गुन्हा दाखवा उगाच आपलं काहीतरी रोज त्यांनी काहीतरी बडबड करायची का आणि रोज आपली मीडिया मात्र चालली आहे का रे नका करू आता माझं म्हणणं खूप काम करायचं आपल्याला बघा आज देशात एकावन्न हजार तरुणांना नोकरी दिली मोदीजींनी उद्या माझा जनता दरबार आहे सतरावा तेरावा जनता दरबार आहे उद्या माझा आज प्रत्येक जनता दरबार पाच पाच दहा हजार हजार लोकांची कामं मी करतो हेच लावा नाही बाबांना चांगलं हे काहीतरी उगाच आपल्या त्याला नाही काम नाही धंदा सगळीकडनं लोकांनी टाकून दिलेलं आहे उगेच ते रोज काहीतरी बोलतो आणि आपण रोज चालवतोय धन्यवाद